श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे इंदिरा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आता संकटे हे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झाली असते. आपण कोणतंही काम करायला घ्या ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ हा खर्च होऊन जातो किंवा अनेक वेळा नोकरीचे देखील प्रॉब्लेम्स असतात. अशा अनेक समस्या आपल्याला उद्भवत असतात. अशा वेळी देखील आपल्या घरामध्ये नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा असली तर या सर्व गोष्टी घडतात. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा आपण आपल्या घराच्या बाहेर काढली तर आपल्या घराची प्रगती ही नक्कीच होईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा तर करायचीच आहे, पण आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तसेच आपल्याला गोमातेला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपलं दुःख, दारिद्र्य, संकटे हे नक्कीच दूर होतील. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्य कार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही तेहतीस कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी येते. तर आपल्याला एक चपाती घ्यायची आहे आणि ज्यांना चपाती घेणे शक्य नसेल तर त्यांनी तीन केळी घ्यायची आहे. आता ही चपाती घेतल्यानंतर या चपातीवरती आपल्याला थोडासा गूळ पसरवायचा आहे. तसेच थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर थोडंसं शुद्ध तूप टाकावं. आता या चपातीचा रोल बनवायचा आहे. आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. आता जिथे पण गोमाता असेल तिथे आपल्याला जायचं आहे. अगदी जवळच गोशाळा असेल तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गोमातेला ही चपाती खायला द्यायची आहे. हातातून देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि ते करणे जर शक्य नसेल तर लांबूनच गोमातेला चपाती द्यायची आहे. गोमातेला हळदी कुंकू लावायचे आहे. त्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि गोमातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे व माझ्या घराची प्रगती होऊ दे. तुम्हाला जर काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही गोमातेला सांगू शकता, कारण की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहे, त्यांनाच तुम्ही सांगत आहात.
आता हे झाल्यानंतर गोमातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपण कुठेही न थांबता डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपला उपाय सफल ठरत नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे कापुराचा. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तेथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात. कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्या विचारांमध्ये देखील सकारात्मकता येते. तसेच कापूर लावण्याचे वैज्ञानिक महत्त्व सुद्धा आहे. वैज्ञानिक संशोधनाने सिद्ध झाले आहे की कापुराच्या सुगंधाने जीवाणू, विषाणू आदी नष्ट होतात. यामुळे वातावरण शुद्ध होते. यामुळे आजार देखील दूर राहतात. त्यामुळे पूजा, आरती आणि धार्मिक विधींमध्ये कापुराला विशेष महत्त्व आहे. आता आपल्याला हा कापूर घ्यायचा आहे. कापूर घेताना शक्यतो तरी तुम्ही भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो, त्या तुलनेत आपला साधा कापूर घेत नाही. तर आता हा भीमसेनी कापूर घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता एका पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर त्यामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर भीमसेनी कापराच्या चार किंवा पाच वड्या ठेवायच्या आहे. तसेच आपल्याला दोन लवंगा देखील घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्याला पुढे फूल देखील पाहिजे, अशा दोन लवंगा घ्यायच्या आहे. आता ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. आपल्याला भगवान विष्णूची पूजा सेवा करायची आहे. आपण भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ही वाटी आपण तिथेच राहून द्यायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचे प्रॉब्लेम्स असतील, मुले आजारी पडत असतील किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर आता आपण हे कापूर आणि लवंगा जाळायचे आहे. आता हे जाळत असताना हे आपण सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. गॅलरीचा दरवाजा, खिडकी ते देखील आपण उघडं ठेवावं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल.
आता हे सर्व जाळून झाल्यानंतर ही जी काही वाटी आहे ती तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील ठेवू शकता किंवा बाहेर ठेवणे जर शक्य नसेल तर गॅलरीमध्ये ठेवावी. आणि दुसऱ्या दिवशी जे काही अर्धे तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली हे तांदूळ टाकले तरी पण चालेल. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या घराला लागलेली इडापिडा देखील दूर होत असते. त्यानंतर आता तिसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते ती कायम नकारात्मक बोलत असते. आपण कितीही तिला सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा पण तिच्यामध्ये नकारात्मकताच भरलेली असते. किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असते, तिच्या मागे कायम संकटे असतात. असे म्हणतात ना की एखाद्या व्यक्तीला साडेसाती लागलेली आहे, तसाच प्रकार तिच्याबाबत देखील घडत असतो. मग तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा पती असेल किंवा तुम्ही स्वतः असेल, असे अनेकांबाबत होत असते. तर आपल्याला यासाठी देखील एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. असे लवंगा घेतल्यानंतर आपण त्या दोन लवंगा पहिल्यांदा भगवान विष्णूसमोर ठेवायच्या आहे. घरामध्ये भगवान विष्णूचा फोटो नसेल तर काहीही एक हरकत नाही. बाळकृष्णाची मूर्ती सर्वांच्याच घरामध्ये असते किंवा स्वामी महाराजांची मूर्ती देखील असेल तर आपण देवापुढे दोन लवंगा ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही अडचणी अडथळे येत आहे ते सांगायचं आहे. मग तुमच्या मुलाची किंवा पतीची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही किंवा कोणतं संकट आहे त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा एखादा व्यक्ती खूप नकारात्मक असेल, जे काही आहे ते भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची हजार नावे त्या विष्णू सहस्रनामामध्ये आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर ते दोन लवंग आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीला पाटावरती बसवायचं आहे. पूर्वेकडे पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसवायचं नाही. त्या व्यक्तीवरून आपण या दोन लवंगा उतरून टाकायच्या आहे. सात वेळा उतरवायच्या आहे आणि या दोन लवंगा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर फेकून द्यायच्या आहे. आता हे टाकत असताना आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच आपण या दोन लवंगा जेव्हा टाकून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय तुम्ही करून बघा. जर एखाद्या व्यक्तीला इडापिडा संकटे मागे लागली असतील तर त्याची संकटे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय जरूर लिहा. धन्यवाद.